तीन मुलांनंतर चौथी मुलगी झाली तर ही मुलगी दुर्दैवी अशुभ अपशकुनी असते असं समज रूढ झाला आहे ही टिकळी जन्म झाला ते ठर उद्ध्वस्त करतेच पण हीच लग्न झालं तर सासरीपट्टीच्या पायगुणाने अमंगळच होतं मग या माणसांनी निर्माण केलेल्या अंधश्रद्धेमुळे मुलीला अनंत अवहेलना सहन करावी लागते उपेक्षित ही मुलगी अविवाहित केली तर तिचा आत्मा विनाशी असतो अशा अंधश्रद्धेला बळी पडलेल्या आजच्या युगातील नलिनीची ही थरारिक कथा आहे अंधश्रद्धेच्या विरुद्ध ह्या नलिनीची आणि तिच्या कुटुंबाची संघर्ष गाथा आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे या संघर्षात तिला साथ देणारी तिच्या पाठी उभी राहणारी पण एक दुर्दैवी टिकडीच आहे गोदावरी जी काही वर्षांपूर्वी ह्या अत्याचाराला बळी पडली होती तिचा वावर अजूनही आहे पाठराखण करण्यासाठी एक दुसऱ्या टिकळीची पाठराखण करतीये कारण बुरसटलेल्या जुना रूढी मुळासकट उसकटायचे आहेत म्हणून पण हा संकर्ष कठीण आहे तिकडीच्या माथी असलेला हा कलंक मृत तिकडी जिवंत तिकडीच्या मदतीने पुसू शकेल का खर तर हे आपल्याला मालिकेत पाहायचंय गोदावरी जे कॅरेक्टर प्ले करत आहेत पूजा ठोमरे त्याच्यानंतर बाबाराव खोतांचा कॅरेक्टर प्ले करत आहेत किरण माने सर वेदचा कॅरेक्टर प्ले करतोय पार्थ घाटके आणि टिकळी म्हणजे नलिनी आहे वैष्णवी कल्याणकर जोरदार टाळ्या यांच्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हालाच विचारते मी की एक्झॅक्टली exactly ह्या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही प्रत्येकाचा तुमचा रोल जर सा आम्हाला सगळ्यांना सांगितलं तर खूप मजा येईल नमस्कार मी किरण माने पार्थ घाटगे पूजा ठोपरे आणि वैष्णवी कल्याणकर आम्ही तुमच्यासमोर टिकळी ही मालिका घेऊन येतोय टिकळी ही एक अंधश्रद्धा आहे जी जास्त करून कोकणात असते ती पण आणि आणखी बऱ्याच ठिकाणी असते की तीन मुलांनंतर जी मुलगी होते ती अपशकुली असते असं म्हणतात तर तो पाया घेऊन त्याच्यावर आ, या अंधश्रद्धेवर प्रहार करण्यासाठी ऍक्च्युली ही सिरियल आहे पण एक मनोरंजनाच्या माध्यमातून हॉरर चॉन आहे हा त्यातून तुम्हाला या अंधश्रद्धेवर ही कशी खोटी आहे किंवा यात काही तथ्य नाही हे पटवून दिलंय पण त्यासाठी एक इंटरेस्टिंग कथानक आहे बाबाराव खोत जो म्हणजे मी जे कॅरेक्टर करतोय अत्यंत निर्दयी क्रूर आणि अंधश्रद्धाळू माणूस आणि खूप अहंकारी पैशाचा अहंकार सत्तेचा अहंकार असा असणारा तो माणूस आणि त्याचा तिकडी अंधश्रद्धेवर प्रचंड विश्वास आहे त्याला ज्यावेळी कळतं की त्याची बायको ही तिकडी होती आणि त्याला बसवून त्या न सांगता तिकडी आहे न सांगता लग्न केले की त्याचा तिने छळ त्याने छळ केला आणि तिला संपवलं नंतर ही गोदा तिकडीचं दुसऱ्या तिकडीचं कसं संरक्षण करते त्याची ही सगळी कथा आहे तर फार सुंदर कथा आहे वेद माझा मुलगा वेद हा माझ्या मुलाचा गोल ही गोदा जी भूत आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला या सिरियल मध्ये गोड भूत बघायला मिळेल जे तिला बघितलं तुम्हाला असं वाटलं अरे ही कशी भूत पण हेच वेगळेपण आहे सिरियलचं की आपण भूत ही संकल्पना घाबरवण्यासाठी वगैरे वापरतो पण हे भूत असं आहे की जे चांगल्या माणसांना मदत करतं आणि वाईट माणसांना घाबरवत असं भूत आहे व एखादा सुपर हिरो कसा असतो अशी सुपर वुमनच आहे एका प्रकारे अशा पद्धतीचं हे भूत आहे आणि हा बाबाला खूप कितीही निर्दयी असला किती क्रूर असला तरी स्वतःच्या फॅमिलीवर त्याचा प्रेम आहे आईचं म्हणणं सगळं तो ऐकत असतो आणि मुलावर वेदवर त्याचा प्रचंड प्रेम असतो असं ते खूप मला हे कॅरेक्टर करायला प्रत्येक आपापल्या आप कॅरेक्टर विषयी बोले पण मला हे कॅरेक्टर करायला खूप मजा आली कारण निगेटिव्ह भूमिका आहे याच्या आधीच्या माझ्या सिरियलमध्ये मी अगदी पॉझिटिव्ह मुलीवर खूप प्रेम करणारा बाप अशी ती कथा होती सिंधू त्यांच्या वडिलांची आणि या कथेत एकदम टोटली वेगळं भिन्न कॅरेक्टर करायला मिळतं त्यामुळे आणखी मजा येते बरोबरच सहकलाकार सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहेत खूप चांगले आहेत खूप मजा येते आपण पूजा बरोबर आहे त्याबद्दल काय नमस्कार तर हो सहकलाकार खूप सपोर्टिव्ह आहे जसं किरणाला म्हणाले तर खूप मजा आहे आम्ही आम्हाला खूप मजा येते एकतर दादा जसं म्हणाले तसं विषय वेगळा आहे आणि या मध्ये आम्ही तिकडी ही गोष्ट जी घेऊन येतोय ती आम्हाला करताना पण मजा येते असं जरी फिक्शन शो असेल तरी त्यातला एक प्रयत्न आहे छोटा की काहीतरी मेसेज पोहोचवायचा की ही अशा प्रकारची ही दूर झाली पाहिजे हे पात्र करताना अर्थात ऍक्टर म्हणून सगळ्यांनाच वेगवेगळ्या प्रकारची पात्र वेगवेगळ्या माध्यमात करायला आवडतातच ते चॅलेंजिंग पण असत तर ही तिकडी जी आहे गोदावरी तिला दुसऱ्या तिकडीला मदत करायची आहे तिच्यासोबत जे अत्याचार झाले ज्या प्रकारचे अत्याचार झाले ते तिच्यासोबत दुसऱ्या तिकडीसोबत होऊ नयेत म्हणून ती भूत म्हणून त्या दुसऱ्या तिकडेला मदत करते पूर्ण सिरियल वर तुम्ही बघायलाच पुढे काय काय इंटरेस्टिंग गोष्टी घडतात तर हो मला आता आता तरी शूट करताना खूप मजा येते आणि एक्सायटेड आहोत की आता ते सगळ्या प्रेक्षकांना कसं वाटेल काय वाटेल तर मी प्रतिक्रियेची वाट बघतोय सगळ्याच्या थँक्यू पाच काय सांगशील भूमिकेविषयी भूमिकेचं नाव वेद खोत आहे बाबारावांचा तो मुलगा आहे गावातलं जे प्रतिष्ठित घराण आहे त्या घराण्यातला तो सगळ्यात मोठा मुलगा आहे आणि जसं आपण एक आदर्श मुलगा म्हणू शकतो तसा तो आहे की आईवडिलांचं सगळं ऐकतो घरचं काम सांभाळतो आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नदी नावाची तिकडी आहे आणि तिच्या बाबतीत अन्याय घडत आलाय तर त्याला कुठेतरी तिच्याविषयी दया वाटते काळजी वाटायला लागते आणि तो आउट ऑफ दोन तिला मदत करायला लागतो आता ही जे मदत करणं आहे ते माझ्या बाबांना आवडतंय की नाही किंवा कि त्यांची जी तिकडी विषयीची जी अंधश्रद्धा आहे त्यात कसं त्यांना कसं कन्विन्स करू वगैरे करूं हे सगळं आता बघू पुढे जाऊन कसं होणार आहे त्याच्यासाठी सिरियल सिरियल बघायला काय सांगशील तुझ्या रोलविषयी कारण सगळी भूमिका तुझ्या भोवती सगळी मालिका फिरणार आहे तर काय सांगशील माझ्या कॅरेक्टरचं नाव नलिनी आहे आणि नली म्हणतात तिला तर जे काही मानलं जातं तिकडी अपशकुनी वगैरे तर तसंच माझ्या जन्मापासून सुरू झालंय म्हणजे माझा जन्म झाला आणि घरात काहीतरी गोंधळ झाला इथूनच ते सुरुवात झालंय जशी जशी ती मोठी होत गेली गावातली लोक तिला बोलायला लागली आजूबाजूची लोक बोलायला लागली आणि हे ती लहानपणापासून सहन करत आली आहे आणि तिची आई सुद्धा हे बघत आली आहे पण ती अशी नाही आहे की कोणतरी येऊन बोलत आहे तर शांतपणे ऐकून घेईल ती फाईट करते ती उत्तर देते दे त्यांना आणि त्यामुळे आईमध्ये मद, आईमध्ये आणि तिच्यामध्ये कुठेतरी खटका उडतो तर ते असं एक छान डिझाईन केलंय की ती प्रत्येक गोष्टीला सामोरी जाते आणि तिची सिच्युएशन ती हॅन्डल करते तर बऱ्याच सिच्युएशन तिला हॅन्डल करावं लागतात पदोपदी कारण पूर्ण गाव उभारं ते असतं आणि त्यांना ते असं वाटत असतं की हे खरंच आहे हे अक्ष आहे सोबत आपण राहिलो हिच्या आसपास राहिलो तर सोबत वाईट होईल हे जे त्यांना वाटत असतं था, त्यामुळे प्रत्येक वेळी तिला काही ना काही फाईट करावी लागते हे असं आहे कॅरेक्टर